मुलांच्या बड्डेची पार्टी असू द्या किंवा अचानक ठरलेले गेट टुगेदर, मग टेन्शन कशाला? अशा पद्धतीने झटपट 5 मिनिटात ही pavbhaji बनवा, ज्याची चव बाजारात मिळणाऱ्या पावभाजीपेक्षाही छान आहे आणि विशेष म्हणजे यात कसलाही फूड कलर यूज करणार नाहीत. अतिशय टेस्टी ही pavbhaji बनते. नमस्कार, mfoodmagicमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा 5 ते 6 लाल बेडगी मिरची पाण्यात भिजवून ठेवायची आहे, कारण मिरची भिजायला जरा वेळ लागतो. इथे मी अर्धा गड्डा कोबी रफली चॉप करून घेत आहे. 6 ते 7 बटाटे अर्धे अर्धे काप करून घ्यायचे आहेत. 5 ते 6 टोमॅटो 4 भागात कापून घ्यायचे आहेत आणि 5 ते 6 मिरच्या रफली चॉप करून घ्यायच्या आहेत. जवळपास पाव किलो फ्लावर हा नीट व्यवस्थित निवडून धुवून घ्यायचा आहे. तर आता कुकरमध्ये सगळ्या भाज्या शिजायला ठेवायच्या आहेत आणि कुकरच्या जवळपास 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या 2 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण 2 ते 3 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत, तर आपण भाज्या चाळणीत काढून घेऊया आणि गार करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली मिरची, लसूण, आले याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर इथे मी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. अर्धी वाटी फ्रोझन मटार घेतलेले आहेत, तुम्ही वले वाटाणे सुद्धा घेऊ शकता. आता ह्या भाज्यांमधून आपण बटाटे वेगळे करून घेऊया आणि आता भाज्या मिक्सरला थोड्या वेळासाठी फिरवून घ्यायच्या आहेत. नुसते भुरभुर करायचे आहेत, जास्त पण बारीक करायचं नाही. भाज्यांचे छोटे छोटे तुकडे राहिले पाहिजेत, अशा पद्धतीनं बारीक करायचं आहे. तर इथे भाज्या मी बारीक करून घेतल्या आहेत. आता बटाटे स्मॅश करून घेऊया. बटाटे स्मॅश करून झाल्यावर एका कढईमध्ये 7 ते 8 चमचे बटर घ्यायचं आहे. मी इथं घरगुती बटर घेतलं आहे. नंतर त्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा छान लालसर भाजला आहे. आता यामध्ये आपण लाल मिरचीची पेस्ट घालायची आहे, ती पण छान परतून घ्यायची आहे.
त्याला तेल सुटूपर्यंत छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकता तेल छान सुटायला लागले आता. आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 2 ते 3 चमचे pavbhaji मसाला, एक अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता या सर्व मसाल्यांना छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण स्मॅश केलेला बटाटा घालायचा आहे आणि मिक्सरला बारीक करून ठेवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. आता ह्याला आपण एक जीव होईपर्यंत छान मिक्स करून घेऊया. सगळे मसाले, बटाटा, भाज्या ह्या एकत्र मिक्स झाल्या पाहिजेत. भाज्या आपल्या सगळ्या मिक्स झाल्या आहेत, मसालेही छान त्यात मिक्स झाले आहेत. आता त्यामध्ये आपण फ्रोझन मटार घालून घ्यायचे आहेत आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता लागेल तसं पाणी आपण त्यात घालायचं आहे. मी इथं जवळपास 1 ग्लास पाणी घातलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता भाजीला छान उकळी येऊन द्यायची आहे आणि एक 5 मिनटं तरी शिजून द्यायचं आहे. तर इथे आपली भाजी तयार झाली आहे. आता पाव भाजायला घेऊया. तव्यात थोडे बटर घालायचे आहे आणि त्यात चिमूटभर pavbhaji मसाला सोडायचा आहे आणि पाव भाजून घ्यायचे आहेत. पाव दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचे आहे. थोडं थोडं वरनं अजून बटर लावलं तरी चालेल. तर इथे आपले पाव भाजून झाले आहेत. इथे आपली pavbhaji तयार झाली आहे. कशी वाटली रेसिपी? आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.